बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी पुण्यामधून आहे. पुणे जिल्हा नियोजन समितीची बैठक अखेर संपलेली आहे. आदिवासी उपाययोजनेच्या 1299 कोटी रुपयांच्या प्रारूप आराखड्याला मान्यता देण्यात आलेली आहे. 753 कोटी रुपयांच्या अतिरिक्त मागणीला मान्यता देण्यात आली आहे. तर या संदर्भातला अधिकचा तपशील पाहूयात. बैठकीत कोणते महत्त्वाचे मुद्दे मांडले गेले आपण पाहतोय. एकात्मिक पर्यटन विकास आराखडा तयार करा असे सूचना ajit pawar यांनी दिलेल्या आहेत. आदर्श शाळा उपक्रम राबवावा, पुणे आदर्श प्राथमिक आरोग्य केंद्र उभारावं, जीबीएस आजाराबाबत त्यांनी आढावा घेतलाय. उपचाराचा अवास्तव दर आकारणाऱ्या रुग्णालयांवर कारवाई करण्यात येणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, बैठक अखेर संपलेली आहे. बैठकीमध्ये कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे घेतले गेले आहेत?
अगदी बरोबर आहे. साधारणतः 5.5-6 तासानंतर ही संपूर्ण बैठक जी आहे ती संपलेली आहे आणि या सगळ्या बैठकीमध्ये जो प्रारूप आराखडा मांडला गेला तो जवळपास 1299 कोटी रुपयांचा प्रारूप आराखडा मांडला गेला आणि या प्रारूप आराखड्याला या सगळ्या बैठकीमध्ये मान्यता मिळालेली आहे. तर 753 कोटी रुपयांच्या अतिरिक्त निधीची मागणी करण्यात आली आणि याला देखील मान्यता जी आहे ती मिळालेली पाहायला मिळते. त्यामुळे एका वर्षामध्ये 2025-2026 चा संपूर्ण जिल्ह्याचा प्रारूप आराखडा हा जवळपास 1800 कोटींवरती पोहोचलेला पाहायला मिळतोय.
जी
1800 कोटी रुपयांच्या निधीची जी आहे ती मान्यता अजित पवारांच्या माध्यमातून या सगळ्या बैठकीमध्ये मिळाली.
जी
जवळपास 5.5-6 तास हे सगळे आमदार, खासदार, palakmantri ंच्या उपस्थितीमध्ये आणि विभागीय आयुक्त असतील, जिल्हाधिकारी असतील, या सगळ्यांना धरून ज्या पायाभूत सुविधा वर्षभरामध्ये आपल्याला जिल्ह्यामध्ये करावे लागतात त्या सगळ्या सुविधा palakmantri म्हणून अजित पवारांची जबाबदारी म्हणून त्या सगळ्याला बैठकीला जवळपास 6 तास दादांनी जे आहे ते दिलेले पाहायला मिळाले. यामध्ये जिल्हाधिकारी डुडे असतील किंवा अतिरिक्त सगळे आयुक्त असतील, महापालिकेचे अधिकारी असतील, मेट्रो प्रशासन असेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जवळपास तास ते सव्वा तास अजित पवारांनी मेट्रोचं म्हणणं जे आहे ते ऐकून घेतलेलं आहे. कारण का मेट्रो 2 आणि 3चा प्रकल्प सुरू होतोय आणि त्यासाठी जे काही अडथळा येतील, अडचणी येतील किंवा वाहतूक कोंडी असेल, या सगळ्या प्रश्नांवरती अजित पवारांनी या सगळ्यामध्ये सहभाग घेतला आणि या सगळ्या बैठकीमध्ये सगळ्या विशेष अधिकाऱ्यांना बोलून त्या समस्यांचं निराकरण जे आहे ते करताना अजित पवारांना पाहायला मिळालं.
जी जी अगदीच धन्यवाद रोहन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.